आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी मोड आलेल्या मुगाचे वडे बनवणार आहे. तर हे वडे की नाही अतिशय हेल्दी, त्याचबरोबर क्रिस्पी आणि टेस्टी देखील आहेत. नाश्ता तर इतका छान चटपटीत तर असणार, त्याचबरोबर हेल्दी पण असणार आहे. तर इथे मोड आलेले एक वाटी मूग घेतलेत मी. त्याच्यामध्ये एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तसंच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं हे टाकलं आहे मी. आणि आता हे सर्व पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी असं दरदरीत वाटून घेतलं हे. आणि आता नाश्ता बनवण्यासाठी लागणार आहे कांदा. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याला एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे कांदा. त्याचबरोबर कढीपत्ता, कढीपत्त्याची पण पानं एक 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतलीत आणि त्याला पण बारीक चिरून घ्यायचं आहे. काय होतं ना, कढीपत्त्यामुळे पण या वड्यांचा स्वाद खूप मस्त लागतो. तर आता इथे मी दोन्ही पण चिरून घेतले. आणि आता मिक्सरमधून वाटून घेतलेले जे आपण मूग आहेत ना, ते आपण बाहेर काढून घेऊया. एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सर्व मिश्रण जे आहे ते एकत्र करता येईल, म्हणजे एकजीव करता येईल. तसंच इथे लागणार आहे एक वाटी पोहे. तर एक वाटी पोह्याला मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यातलं पाणी निथळवून घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ धुवून आणि पाणी निथळवून घेतलेले जे पोहे आहेत ते आपल्याला या मुगाच्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचे. तसंच कढीपत्त्याची पानं, चिरून घेतलेला कांदा, काही ड्राय मसाले पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. तर इथे मी हळद टाकून घेतली, त्याचबरोबर जिऱ्याची पावडर, तर हाफ हाफ टेबलस्पून इथं मी टाकणार आहे. हळद अगदी थोडीशीच टाकली. जिऱ्याची पावडर आणि चाट मसाला हाफ हाफ टेबलस्पून टाकला इथं मी. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे आपल्याला मळून घ्यायचे. पण याच्यामध्ये आपल्याला एकही थेंब पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मिश्रण जर फारच कोरडं असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं, कारण पीठ जर पातळ झालं तर हे वडे तेल शोषून घेतील, नाहीतर तेलात टाकल्याबरोबर तुटले तरी जातील. म्हणून आपण पाण्याचा वापर याच्यामध्ये करायचाच नाही. लागलंच तर पाण्याचा फक्त हपका मारून घ्यायचा आहे. आता इथे छान असं दाबून दाबून मी हे सर्व मिश्रण मळून घेते. वड्यासाठीचं पीठ झालंय तयार. आता याचे वडे थापून घ्यायचे. तर या वड्यांना की नाही मी उडीद वड्याचा शेप देणार आहे, म्हणजे दिसायला पण सुंदर दिसतात आणि मधल्या बाजूने आपण जेव्हा होल करतो ना तर आतल्या बाजूने ते फ्राय देखील चांगले होतात. तर हातावरती जेवढ्या आकाराचा आपल्याला वडा तयार करायचा आहे तेवढं पीठ घ्यायचं, मस्त गोल आकार करायचा, मध्ये होल करायचं आणि हे वडे तयार करून घ्यायचे. तर हा नाश्ता फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होतो, त्याचबरोबर खायला पण खूप चविष्ट लागतो आणि हेल्दी पण आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी मेहनतीमध्ये तयार होतो, मेहनत अजिबात लागत नाही, पटकन तयार होतो. मुलं पोहे देखील आपले पटकन तयार होतात. पण कधी कधी काय होतं, मुलांना पोहे खायचा कंटाळा येतो, मग काय करायचं, असे स्प्राउटवालं कुठलंही कडधान्य असो, मूग असो, चणे असो, मटकी असो, या पद्धतीने पोह्यामध्ये थोडी वाटून मिक्स करून घ्यायचं, थोडं मिरची, कोथिंबीर, आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे काही जिन्नस टाकले ते टाकायचं आणि छान वडे थापून फ्राय करून घ्यायचे. पोरं आवडीने पण खातात आणि चांगले पोषक तत्व त्यांच्या पोटात पण जातात. तेल गरम झाल्याच्या नंतर वडे तेलामध्ये सोडून दिलेले आहेत. तर आपण एक 4 ते 5 वडे तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचे. एकदाच भरपूर सारे वडे टाकून फ्राय करून घ्यायचे नाहीत, नाहीतर तेलाचं जे टेम्परेचर असतं ना ते कमी होतं आणि वड्यामध्ये तेल शोषलं जातं. तर आता इथे बघा सुंदर मस्त क्रिस्पी वडे मी तळून घेतलेत आणि आता बाकीच्या उरलेल्या पिठाचे पण असेच वडे मी फ्राय करून घेते. अगदी पटकन नाश्ता झालाय, 15 मिनिटात नाश्ता रेडी. तर इथे बघा सुंदर क्रिस्पी वडे झालेले आहेत तयार, त्याचबरोबर आतूनही मस्त वडे झालेत. तुम्हाला वडा तोडून पण दाखवते. तर खरंच खूप टेस्टी वडे झालेत, नक्की ट्राय करा. आणि हेल्दी, टेस्टी, त्याचबरोबर कमी मेहनती लागणारा हा नाश्ता आहे. ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम झाला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर सबस्क्राईब नक्की करा.